नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
पुण्यामध्ये दारू पिऊन एका महिलेनं राडा घातल्याची माहिती आहे. आज सोशल मीडियावर याबाबतचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असल्याचं पाहायला मिळते. हा सगळा प्रकार सतरा जुलै रोजी घडलेला आहे. रात्री नऊच्या दरम्यान हा बात ही बातमी समोर आलेली आहे. पुण्यातल्या नदीपात्रात ही महिला मद्यधुंद अवस्थेत राडा घालत असल्याचं स्थानिकांनी पाहिलं. ही माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर शिवाजीनगर पोलिसांनी महिलेला ताब्यात घेतलं. या महिलेने प्रचंड गोंधळ घातल्याचं समजत आहे. पुण्यातल्या नदीत उतरण्याचा या महिलेने प्रयत्न केलेला आहे. ती नशेमध्ये नदीत उडी मारण्याचा प्रयत्न करत होती. मला माझी आई बोलावत आहे असं म्हणत ती नदीत उडी मारणार होती. ही महिला पूर्णपणे नशेत असून तिने मी मुंब्रा येथील रहिवासी असल्याचं रहिवासी असल्याचं सांगितले, अशी माहिती समोर आलेली आहे. दारू पिऊन ही महिला पंधरा ते वीस मिनिटे नदीपात्रात राडा घालत होती. त्यानंतर पोलिसांनी तिला ताब्यात घेतले. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तिला नेण्यात आलेलं आहे. या घटनेप्रकरणी पुढची कारवाई शिवाजीनगर पोलीस करत असल्याची माहिती आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.